पहूर येथे सकल धनगर समाज साखळी उपोषणास आजपासून सुरुवात. धनगर समाजाला एस टीचे आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाज आक्रमक. पहूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे अनुसूचित जमाती प्रवर्गातून अंमलबजावणीसाठी समाजाचे नेते उपोषण करीत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज सकाळी पहूर बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी धनगर समाज जामनेर तालुक्याच्या वतीने साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात आली आहे. साखळी उपोषणाची सुरुवात येथील राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे पुतळ्याचे पूजन करून समाजबांधवांनी राजमाता अहिल्याबाई होळकर उभी गल्ली बाजारपट्टा मार्गे बसस्थानकावर येऊन ढोलताशाच्या निनादात रॅली काढून या ठिकाणी साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. यावेळी अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. साखळी उपोषणाच्या आज पहिल्या दिवशी किरण भास्कर पाटील तर अमोल अजय पांढरे या धनगर बांधवांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी माजी जिप सदस्य राजधर पांढरे, ईश्वर बाबूजी जैन पतसंस्थेचे चेअरमन भास्करदादा पाटील, अरुण घोलप, शिवसेनेचे नेते गणेश पांढरे, धनगर समाज संघर्ष समिती उत्तर महाराष्ट्र प्रमुख रामेश्वर पाटील, समाधान पाटील, ॲडव्होकेट एस आर पाटील, शैलेश पाटील, ज्ञानेश्वर करवंदे, किरण पाटील आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी श्याम सावळे, अरविंद देशमुख, संजय देशमुख यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी उपसरपंच श्याम सावळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय देशमुख, अरविंद देशमुख, संजय तायडे, विनोद पाटील, सुनील.
उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी साखळी उपोषण असेल, रास्ता रोको असेल, विविध प्रकारचे आंदोलन मोर्चे त्या ठिकाणी निघत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून पौर या ठिकाणी आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात होत आहे. तर.